दिवसाची मुदत देणार आम्ही. आठ दिवसात जर ह्याला फाशी नाही झाली तर एक तर तुम्ही फाशी द्या, नाहीतर आम्ही फाशी महिला देतो सगळे. या भूमीमध्ये पाच पाच मंत्री आहेत आणि पाच पाच मंत्र्यांचा हा आमचा सातारा जिल्हा आहे आणि ह्या सातारा जिल्ह्यात महिलांची सुरक्षितता ही चव्हाट्यावर आली आहे. आमची तयारी आहे, कारण तुम्ही प्रशासन आता त्याला आत टाकणार, त्याला परत सहा महिने ठेवणार, परत त्याला जामीन देणार, जामीन करून बाहेर येणार, परत तो कॉलर ताट करून सांगणार पट्ट्या बाहेर आलो, काय माझं केलं. ह्या कुत्र्याला जर आमच्या ताब्यात दिला असता ना तर ह्याला फाडून टाकला असता. आम्हाला काय करायचं ते करा.
माझे नाव दिव्या आहे. मी बेलवड्यावरून आलेली आहे. आर्या दिदीला न्याय मिळ न्याय मिळवण्यासाठी त्या ज्याने तिचा खून केलेला आहे त्याला फाशी झालीच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे. माझे आई वडील अंध आहे, तर ती ती तिची सुरक्षा नाही तर माझी काय, असा मी प्रश्न पोलिसांना विचारत आहे.
नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या पाटील आणि मी सातारची रहिवासी आहे. आज मी अ, आर्याच्या सपोर्टसाठी इकडे आली आली आलेली आहे आणि अ, माझं शासनाला एकच सांगणं आहे की जर एवढी लहान मुलगी असून जर तिच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही कॉलेजला कॉलेजसाठी जा जाताना प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीसाठी बाहेर विचार करून पडण्याचा पडणं हे योग्य नाहीये. आणि सातारा सातारा हा असा राज हे आहे, जिल्हा आहे की ज्यामध्ये मी स्वतः एव- एवढे वर्ष लहानाची मोठी झाली आहे की जिथे शिवरायांच्या विचारांनी मी मोठी झाली आहे आणि जिथे जर आता हा प्रकार इथे घडत असेल तर काय म्हणजे आम्ही आमच्यासारख्या ज्या मुली आहेत की ज्या काही कारणांसाठी बाहेर पडतात, शिक्षणासाठी असू देत, अ, काही कामांसाठी असू देत, जॉबसाठी असू देत, त्यांच्या सुरक्षेचा हा प्रश्न कोणी सॉल्व्ह करायचा? हा एवढाच प्रश्न आहे माझा की बाकी सगळे प्रश्न तुम्ही बाजूला ठेवा आणि मुलींची आणि महिलांची सुरक्षा हेच महत्वाचं आहे आत्ताच्या ह्या सिच्युएशनसाठी. एवढंच माझं निवेदन असेल अ, शासनाला की महिलांची आणि मुलींची सुरक्षा हा प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवा, बाकीचे प्रश्न तुम्ही नंतर सोडवले तरी चालेल.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य साहेब आणि आमचा आदरस्तंभ रश्मी वहिनी वहिनी साहेब. खरं तर आज सातारमध्ये आम्ही आलो होतो.
एस पी साहेबांनी रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष इथं आलेल्या समजल्याबरोबर आम्ही इथं त्यांना निवेदन देण्यासाठी आलो. खरं तर ही वेळच यायला नाही पाहिजे. दरवेळेस आम्ही ह्यांना निवेदन देण्यासाठी येतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने निवेदन देण्यासाठी येतो. पण आज इतका निंदनीय प्रकार छत्रपतींच्या भूमीत, शिवरायांच्या भूमीत, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली या भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये पाच पाच मंत्री आहेत आणि पाच पाच मंत्र्यांचा हा आमचा सातारा जिल्हा आहे आणि ह्या सातारा जिल्ह्यात महिलांची सुरक्षितता ही चव्हाट्यावर आली आहे. अरे माझ्या महिला तर सुरक्षित नाहीतच, पण माझ्या लहान मुली सुद्धा सुरक्षित नाही. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक खेडेगाव आहेत, त्या ठिकाणी महामंडळाच्या अजून एस टी पण जात नाही. सातारा जिल्ह्यात अशी काही खेडेगाव आहेत की वाड्या वस्त्या आहेत की तिथं टू व्हीलर जाण्याची सुविधा नाही. सातारा जिल्ह्यात अशा पण काही वस्त्या आहेत की जिथं लहान मुले आहेत ज्यांना मुलगा पण नाही, मिस्टर बाहेर कामाला आहेत आणि त्या छपरामध्ये ती माता माझी भगिनी तीन चार मुली घेऊन तिचं उदरनिर्वाहासाठी तिला शेतात कामाला जायला लागतं. मुलीच्या छपराचा दरवाजा ओढून सावलीत त्या मुली माझ्या खेळत असतात. बिनधास्त ह्या छत्रपती शिवरायांच्या एरियात, हा सातारा जिल्ह्यात खंबीरपणे माझ्या महिला मुली सुरक्षित राहतील या आशेने ती पुढे खुरपायला जाती. आणि माग जर असे घाणेरडे प्रकार होत असतील आणि सुरक्षा नसेल तर नेमकं चाललंय काय? ह्या सरकारला माझी विनंती आहे, असे महाराष्ट्रभर प्रकार होतातच, घडताय, त्याच्यावर तर तुमचं अजून काही नियोजन नाही. दरवेळेस आम्ही यायचं, मोर्चे काढायचे, आंदोलन काढायची, मेणबत्त्या पेटवायचं, सगळं करायचं. अरे पण त्या आई बापाची जी मुलगी गेली तिनं काय करायचं आता? तिचं आयुष्य काय? एवढ्या लहान वयात या नराधमानं तिच्यावर अत्याचार करून तिच्यावर जात तोंडावर टाकून तिला निर्दयपणे अगदी तिचा मृत्यू न बघण्या इतपत करून ठेवला. या कुत्र्याला जर आमच्या ताब्यात दिला असता ना तर ह्याला फाडून टाकला असता. आम्हाला काय करायचं ते करा, आमची तयारी आहे. कारण तुम्ही प्रशासन आता त्याला आत टाकणार, त्याला परत सहा महिने ठेवणार, परत त्याला जामीन देणार, जामीन करून बाहेर येणार, परत तो कॉलर ताट करून सांगणार पट्ट्या बाहेर आलो, काय माझं केलं? हे प्रशासन. आणि ह्या प्रशासनानं आतापर्यंत हेच केलंय. ज्या मुलींच्या बाबतीत या महाराष्ट्रावर ज्या घटना घडल्या त्या बाबतीत हेच केलंय प्रशासनानं. आम्ही असं करतो, आम्ही त्याला पकडलंय, आठ तासाच्या आत पकडलंय, पोलीस स्टेशन मध्ये दहा दिवसाचं त्याला रिमांड घेतलंय. अरे त्याला रिमांड घेणार, बडावणार, पैसे दाबले की परत त्याची सुटका होणार, परत ती दुसरी मुलगीचा. असे किती घर बर्बाद करणार आहात, असे किती संसार बर्बाद करणार आहात तुम्ही, अजून किती लहान मुलींचे बळी घेणार आहात. कोपर्डे प्रकरण किती दिवस झालं जाऊन, ह्या कोपर्ड्या प्रकरणाबरोबर जर आता सातारा जिल्ह्यात कोपर्ड्यासारखे प्रकरण होत असाल तर तुम्ही का निर्णय घेऊ शकत नाही, का महिला सुरक्षा देऊ शकत नाही? आज बाहेरच्या देशातला हित ह्याच ठिकाणी मी येऊन आंदोलन केलं होतं, ह्याच ठिकाणी येऊन बाईट दिली होती. आम्हाला वाटलं होतं की फास्ट ह्याच्यावरती काहीतरी होईल, पण हे सरकार काहीच करू शकत नाही. हे निष्क्रिय सरकार आहे, महिला सुरक्षा देऊ शकत नाही. आम्हाला माहित आहे, ही कायदा सुव्यवस्था बिघडायला लावू नका. माझं जाहीर आव्हान आहे प्रशासनाला बी आणि रुपालीताई चाकणकर यांना पण आम्ही भेटून आव्हान करून आलोय.
की आमच्या सातारा जिल्ह्यात ही दुसरी लहान मुलीची घटना आणखी ताजी ताजी घडलेली आहे आणि तुम्ही जर ह्याच्यावर आम्ही सांगून आलोय तो आमच्या ताब्यात द्या, त्याला फाशी देऊ नका, त्याला मारू नका, त्याला आत टाकू नका, त्याला जेलमध्ये टाकू नका. एकदा फक्त तुम्ही सांगता बाबासाहेबांनी जो कायदा दिलाय ती सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आम्ही आता नको बिघडू द्या, आम्ही जातो सगळ्यात, त्याला आमच्या ताब्यात द्या. एकदा जर चौकात एखाद्याला फाशी, असा नराधमाला फाशी दिली, परत महाराष्ट्रात नाही देशात असं कृत्य होणार नाही. आणि असं कृत्य जर थांबवायचं असेल तर शासनाला माझी विनंती आहे, प्रशासनाला माझी विनंती आहे आणि ह्या सरकारला बी माझी विनंती आहे, तुम्ही जर लवकर कायदा कानून आणून दिवसा ढवळ्या जर नाही सगळ्यांच्या समोर गावात अशी फाशी दिली तर ती वेळ फक्त आमच्यावर आणू नका. तुमच्या वेळेची वाट बघतोय. तुम्ही जर वेळेत निर्णय नाही घेतला तर आमची महाराष्ट्रभर नाही, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या जिल्हा संघटिका आहेत, पदाधिकारी आहेत, पुरुष पदाधिकारी आहेत, सगळे शिवसैनिक आहेत. हे फक्त सातारमध्ये आम्ही निवेदन द्यायला आलोय. पण अशी आंदोलन होतील की कायदा सुव्यवस्था बिघडेल, आम्ही परत जबाबदारी घेणार नाही. हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे. तुम्ही आम्हाला आठ दिवसाची मुदत देणार. आम्ही आठ दिवसात जर ह्याला फाशी नाही झाली तर एक तर तुम्ही फाशी द्या, नाहीतर आम्ही फाशी महिला देतो सगळे. आज ही मुलगी आहे, ही मुलगी सकाळी रडत आमच्यापर्यंत आली आणि हिने सांगितलं की आर्या दीदी जर सुरक्षित नाही तर माझे आई वडील अंध आहेत, माझ्या आई वडिलांना दिसत नाही, माझ्या आई वडील बाहेर पोटासाठी बाहेर पडतात, मी मम्मी शाळेत जाणार नाही, तुम्ही दोघं माझ्यापाशी थांबा. जर दीदी सारख्यावर असे अत्याचार होते तर माझं काय इथून पुढचं. आणि बरोबर आहे हिचं, हिच्या मागे हिचा लहान भाऊ आहे, हिची सुरक्षा कोण करणार? ही खेड्यात राहती, हिच्या शेजापाजारी सगळ्या महिला शेतात जातात, सगळी माणसं रोजगाराच्या मागे जातात, पोटाच्या मागे जातात, मग ह्या दीदीची सुरक्षा कोण घेणार? ही घाबरली. हिनं रुपालीताई चाकणकरला स्पष्ट सांगितलंय, माझ्या सुरक्षेची जिम्मेदारी तुम्ही घ्या. आज एस पी साहेबांना सांगितलंय माझ्या सुरक्षेची जबाबदारी तुम्ही घ्या. आणि जर तुम्ही ह्या दीदीच्या सुरक्षतेची जबाबदारी घेत असाल तर ती शाळेत जायला, अन्यथा ती शाळेत जायला घाबरलेली मुलगी आहे. ही एवढीशी लहान मुलगी एस पी साहेबांना आणि रुपालीताई चाकणकरांना महिला आयोगाकडे तक्रार घेऊन आली. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज दोघांना पण आर्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही त्यांना निवेदन देऊन आलोय. आणि मी सगळ्यांच्या वतीनं, माझ्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या नात्याने महिला आघाडीकडून सगळ्याकडनं माझ्या आर्या दीदीसाठी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि तिला खरंच न्याय मिळाला पाहिजे. अगदी तिचा मृत्यू न बघण्यासारखा होता असं कुणाच्याही वाट्याला येऊ नये अशीच मी परमेश्वराजवळ विनंती करते. आणि पाया पडून आणि हात जोडून शेवटचं सांगते, आम्ही हात जोडत नाही, हात काढतो, पण हात जोडून सांगते त्या दीदीला न्याय मिळाला पाहिजे, त्या नालायक नराधमाला फाशी झाली पाहिजे.